मन राम रंगे रंगले, राम रंगी रंगले मन हे, राम रंगी रंगले मन हे, राम रंगी रंगले. आ चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले. आ आ
तो
चरणी नेत्र गुंतले, भृंग अंबुजातले, भवतरंगी रंगले मन, भवतरंगी रंगले मन, राम रंगी रंगले मन हे, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले मन हे, राम रंगी रंगले रंगले, राम रंगी रंगले मन हे, राम रंगी रंगले मन, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले.
विष्णू म्हटलं की अनेक रूपं, अनेक देवता डोळ्यांसमोर येतात. पण जसं आपण याआधी म्हटलं की वैष्णवांचं मूळ उद्दिष्ट किंवा ध्येय हे चराचरात विष्णूचं असणारं अस्तित्व ओळखणं हे आहे. ते एकदा साध्य झालं की बाकी कशाचीच गरज पडत नाही. हीच भावना अनेकांनी मांडली आहे. अगदी रामरक्षेतही म्हटलंय, माता रामो मत पिता रामचंद्रहा, स्वामी रामो मत सखा रामचंद्रहा, सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर, नान्यम जाने नैव जाने न जाने. हीच भावना नामदेवांनीही व्यक्त केली आहे. जसं तुलसीदासांनी कलियुगात तारण्यासाठी रामाला साद घातली आहे, तसंच काहीसं नामदेवही म्हणतात. ते म्हणतात की हा चराचरात असलेला विठ्ठल मला सापडलाय आणि म्हणूनच मी या कलियुगात तरू शकलो.
देव विठ्ठल देव विठ्ठल देव विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल. देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. माता विठ्ठल पिता विठ्ठल माता विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल. आ गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला. आ नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला म्हणून कळी काळा पाड नाही पाड नाही पाड नाही. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला. नामा म्हणे मज, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, म्हणून कळी काळा पाड नाही, पाड नाही, पाड नाही. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 विठ्ठल.
कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळण्यापूर्वी सर्वांना एक नम्र निवेदन आहे. यापुढेही आम्हाला असे कार्यक्रम करण्याची इच्छा आहे, गणेशोत्सवात कार्यक्रम करण्याची इच्छा आहे, तर आपल्यापैकी कोणी जर संधी देण्यास इच्छुक असेल तर जाण्यापूर्वी अवश्य सौ अपर्णा पुजारी यांना संपर्क साधावा अशी मी नम्र विनंती करते. तसंच कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळण्यापूर्वी ज्यांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानते. सहजीवन मित्रमंडळाचे मी सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी आम्हाला हे मंदिर उपलब्ध करून दिलं.
तसंच ज्यांनी आम्हाला ही माईक सिस्टीम उपलब्ध करून दिली ते, तसंच प्रसन्न एंटरप्राइजेसचेही मी मनापासून आभार मानते. आजच्या कार्यक्रमासाठी आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि प्रोत्साहन देणारे श्री रवींद्र खरे सर यांचेही मी मनापासून आभार मानते. तसंच आमच्या शाळेतील शिक्षिका सौ मंजुषाताई याही आज आवर्जून इथे उपस्थित राहिल्या, त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, याबद्दल त्यांचेही आभार मानते. आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचेही मी अगदी मनापासून आभार मानते. कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळत आहोत. विठ्ठलाला अनेकदा विठू माऊली म्हणतात, कारण तो आईप्रमाणेच असतो. आईला जशी प्रत्येक गोष्ट सांगावी लागत नाही, तसंच काहीसं विठ्ठलाचंही आहे. तो सुद्धा आपली समस्या ओळखून ती स्वतःहूनच दूर करतो. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की घरी एखादं संकट येतं, आपत्ती येते आणि घरातले आजी आजोबा म्हणतात, विठ्ठला पांडुरंगा. गंमत अशी की त्या पुढे ते काहीच बोलत नाहीत. असं का? कारण विठ्ठल काय ते जाणेल आणि तो आपल्याला मदत करेल असा त्यांचा विश्वास असतो आणि तसा तो करतोही. जसं विठू माऊली म्हणतात तसं कानडा का बरं म्हणतात? कानडा म्हणजे समजायला कठीण. विठ्ठल मदत तर करतो, पण तो येतो कधी आणि जातो कधी ते मात्र कळत नाही. म्हणूनच म्हणतात, वेदा नाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी मुके ठाकले भीमे काठी, परब्रह्म हे भक्तासाठी मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, हा नाम्याची आ हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग दे सदा, संत संग दे सदा, संत संग दे सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी. गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.